हरे krishna, मी krishnavi. भगवद्गीता सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत. उद्या आपल्या भगवंतांचा जन्मदिवस आहे. श्रीकृष्ण janmashtami च्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला खूप खूप krishna प्रेम मिळो. भगवंतांची तुमच्यावर खूप कृपा असावी हीच अपेक्षा आहे. चला तर मग आज आपण बघणार आहोत भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक तेवीस. चला तर मग सुरू करूया. योत्स्यमानान्वेक्षेह ये ये तेत्र समागता धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला आनंदी करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे. तात्पर्य, दुर्योधन पिता धृतराष्ट्र याच्या सहकार्याने दुष्ट बेत आखून पांडवांचे राज्य बळकविणार होता हे उघड गुपित होते. दुर्योधनाच्या बाजूला मिळालेले सर्वजण हे एकाच माळेतील मणी असले पाहिजेत. असे लोक कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी आणि युद्धाला आरंभ होण्यापूर्वी त्यांना पाहण्याची अर्जुनाला इच्छा होती. पण शांततेच्या वाटाघाटींची बोलणी करण्याचा त्याचा मुळीच उद्देश नव्हता. या व्यतिरिक्त ही गोष्टही सत्य होती की त्याच्या निकट भगवान श्रीकृष्ण विराजमान होते. यामुळे अर्जुनाला विजयाची पूर्ण निश्चिती होती. तरी आपल्याला ज्यांच्याशी संघर्ष करावयाचा आहे त्यांच्या बळाचे अनुमान यावे याकरिता त्यांना पाहण्याची त्याला इच्छा होती. धन्यवाद.